गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात बाप्पाच्या दर्शनानं झाली, तर व्हिडिओ आपला भारीच होणार आहे. आपल्या इथे पुसदला शंकरपट असल्याचं माहीत झालं, चला म्हटलं आपणही पाहायला जायचं, म्हणून मग सकाळीच घरून निघालो. तर तिथं थोडा वेळ होता, तर मग कारल्याला देवाचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तर या ठिकाणी इथचं जे वातावरण आहे मंदिराचं, आपण नेहमी येत असतो, याच्या आधीसुद्धा आपले बरेच व्हिडिओ आहेत इथचे. आणि इथच्या वातावरणात आलं म्हणजे एकदम मन असं प्रसन्न होऊन जाते. आपल्या मनातले जे काही चिंता काळजी असते घरची, सर्व आपण विसरून जातो. इथचा परिसर बघा, त्या साईडला भक्तिनिवास आहे आणि समोर गोशाळा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली होती. आणि पूर्ण असा नैसर्गिक असा परिसर आहे इथचा. आणि वर श्रीकृष्णाचं मंदिर अतिशय सुंदर म्हणजे वास्तुकलेचा नमुना एक. त्या ठिकाणी तुम्हाला लाकडी खांबामध्ये आतला गाभारा पाहायला भेटेल आणि बाहेरच्या जे भिंती आहेत ते दगडामध्ये बनवलेले आहेत. अतिशय सुंदर अशी बनावट आहे त्या मंदिराची. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे घेऊन आपण परत निघालो होतो शंकरपट ज्या ठिकाणी आहे त्या तिथे. चला तर मग आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलेलो आहोत पुसद चिंतामणी देवस्थानच्या जवळ. या ठिकाणी बैलाचे सेकंड पॉईंट चेक करण्याचा ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी बरेच बैल आलेले आहेत. इकडे मागं पाहू शकता तुम्ही, या साईडला बैल बांधलेले आहेत. तर बघू आपण त्या ठिकाणी कुठले कुठले बैल आले, कोणत्या ठिकाणावरून आले. आणि चला तर मग बाकी तिथे जावलं गेल्यावर समजेल आपल्याला. नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा,
दादा नाव काय आपलं?
मी आशिष आडे, राहणार साई, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
बरं बरं. आपल्या बैलाचं नाव काय मग?
हे किंग माही.
किंग माही.
हो,
बरं, मग यानं आतापर्यंत किती शर्यत केल्या?
आणि खूप जागा जागी शर्यत खेळलेला आहे.
हो का
नागपूर जिल्हा झाला, पुणे जिल्हा झाला, आपले पाच सहा जिल्ह्यात आम्ही खेळतो शंकरपट.
हो का. पुण्याकडे गेली होती का?
पुण्याकडे गेलो होतो आम्ही, सेमीला बैल, सेमी पास आहे आपला बैल.
पुण्याकडे सेमी पास आहे का?
हा,
बरं, आपल्या इकडे शंकरपट चालते, मग त्या साईडला कसं काय असते मैदान ते?
त्या त्या साईडला मैदान असते दहा छकडीचं आणि घाट वगैरे राहते, घाट छकडी घाट राहते, भीर राहते.
हां हां.
तर हे तिन्ही खेळात पळून आलेला आहे आता.
बरं बरं.
हा,
मग बैल आता आपला घरचाच कोंडा आहे का, काय विकत घेतला होता?
विकत घेतला होता.
हो का.
हो,
किती वर्षाचा आपण घेतला तेव्हा?
घेतला तेव्हा छोटा होता तो.
म्हणजे याची तयारी पूर्ण तुम्हीच केलेली आहे?
हो, पाच सहा महिन्याचा असेल विकत घेतल्यानं.
बरं बरं.
हा,
आणि मग हे शंकरपटाचा नाद म्हणजे तुम्हाला कसं काय लागलेला आहे?
हे लहानपणापासून बाबा त्यांच्या म्हणजे पिढीन पिढी चालू आहे, बाबा त्यांच्यापासून लागलेला आहे ते आता.
असं का? बरं, तुमच्या लहानपणी मग आपल्याकडे असे अं, खिल्लारच बैल होते का
हा, खूप खूप बैल होऊन गेले. खिलार नव्हते याच्या पहिले, गावरान बैल होते, नामांकित असे बैल होते.
गावरान बैल होते? हां हां.
हा, बाबां ते खेळायचे, मोठे बाबा बाबा नामांकित बैल होते पहिले घरी पण.
बरं बरं, मग तुमच्या आठवणीतला एखादा गावरान बैल तुमच्या घरचा?
आमच्या आठवणीतला शेर्या आणि मिट्टू म्हणून होते, त्यांनी शंकरपटामध्ये लगातार एकोणचाळीस असे नंबर केले होते, पहिल्या नंबरचे मानकरी झाले होते त्या त्या काळात.
हां हां.
हा,
आणि आता तुम्हाला मग अ, म्हणजे एक तुमचा अनुभव बुवा, तुम्हाला श- खिल्लार बैलात आणि गावरान बैलात काय फरक वाटते?
खिलार खिलार बैल पण चांगले आहेत तसे म्हणा. खिलारला स्पीड राहतो, गावरानला पण राहतो, पण या काळात आता खिलार सध्या फॉर्मला आहे.
हां हां
त्याच्यामधून खिलारमधून मैसूर झाले किंवा पंढरपुरी झाले, काही देशी वंशज हे वासरं आता सध्या पळत आहे.
हां. आता आपला एक कोणत्या जातीचा आहे मग?
ह्यो मैसूरमधून आहे आता.
म्हैसूर खिल्लार आहे.
हा, मैसूर खिलार.
बरं बरं.
हा,
आणि मग आता यानं आपल्या इथं शंकरपटात कुठं गुलाल घेतलेला आहे का आतापर्यंत जवळ?
यांनी बऱ्याच ठिकाणी घेतलेलं आहे. आता नागपूर साईडला आम्ही सावरगाव म्हणून होतं, दिग्रस म्हणून होतं, नागपूर दिग्रस, बऱ्याच ठिकाणी यांनी नंबर केलेला आहे गेल्या वर्षी पण.
हां हां. मग सोबत तुम्हाला कोणाची भागड असते याच्या?
याला मित्र आहे तुळशीनगरचा संतोष राठोड म्हणून, त्याचा देवाभाई म्हणून याची जोडीत पडते.
हां. देवाभाई नावाचा बैल येतो का?
हो, देवाभाई.
बरं बरं बरं.
हम्म.
मग आता आजचं जे आपला शंकरपट आहे हा बक्षिसावर नाही वाटे?
हा, नाही नाही, हे फक्त आम्ही प्रॅक्टिससाठी, पल्ल्यासाठी, फेऱ्यासाठी बैल आणलेला आहे बस.
बरं बरं. ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू मग आपल्या बैलाचं स्पॉट.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा आपलं?
नमस्कार भाऊ. आपलं सूरज चव्हाण.
हो का? कोण आपला घरचं आहे का?
नाही, विकत घेतला.
विकत घेतलेलं आहे का?
हो.
तर मग आ, आतापर्यंत धाव कुठं कुठं धावलेला आहे?
ते आता नवीन गटाचं आहे दादा.
नवीन गटात आहे का?
हो.
आणि हे दादा धुरकरी आहेत का?
हो, आपले धुरकरी आहे, मग भाऊ आहे मोठा.
हो का?
हो.
आणि आतापर्यंत मग याने किती बैल पळवले?
ब बैल लई पळवले त्यानं, मोठ्या मोठ्या बैल पळवले, नंबराचे बैल पळवले.
हं. बरं बरं.
हो.
बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव आहे पिल्लू.
पिल्लू आहे का?
हो.
बरं ठीक आहे, पाहू मग याचा आता पल्ला कसं काय धावते ते.
जमते जमते.
हो ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारचं मैदान आहे मित्रांनो या ठिकाणी आणि नुकतेच बैल यायला सुरुवात झालेली आहे. बरेच लांब लांबचे बैल या ठिकाणी येत आहेत. आताच आपण महागाव तालुक्यातले दोन बैल पाहिलेत, सुंदर असे म्हैसूर खिल्लार जातीचे बैल होते. आणि समोर सुलतान आहे, याच्या आधीसुद्धा आपण सुलतानला एक वेळ भेटलेलो आहोत.
तर मित्रांनो, हा समोर जे पाहत आहे हा सुलतान आहे, नूरभाऊ यांचा हा बैल आहे.
आता नाही सर.
तर भाऊ आपण आतापर्यंत चेक पॉईंटच बैल पळाला नाही का?
हो, चेक पॉईंट.
हो का?
हो.
आणि मग आता पुढच्या वर्षीपासून समजा शर्यती ध शर्यती धावल ते.
समजा आता लहान, हो हो, लहान्या गटमध्ये खेळायचं समजा फुल आता खेळायला.
हां हां मग हा शंभू आपण आपले सुलतान आहे नाही का?
हो, सुलतान.
हा विकत घेतला होता का?
हो.
किती वर्ष झाले आपल्याकडे याला?
याला दुसरा वर्ष चालू आहे.
दुसरं वर्ष चालू आहे.
हो.
बरं, काय तयारी असते मग याची घरी आता?
घरी तर याला दूध वगैरे आहे, खुराक वगैरे आहे, हं, हिरवा आहे, कोंडा आहे.
हां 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 बाकी चारा मग आपला बैलासारखं नॉर्मल.
हो, बैलासारखं, पण ते नियम बाय नियमच चारायला लागते, जास्ती जमत नाही.
हां हो,
हो
पुढच्या वर्षीपासून आपण याला आता शर्यतीत लावता नाही का?
हो हो.
अवतारच आहे दादा.
आवताच आहे नाही का? नमस्कार काका.
नमस्कार, राम राम दादा.
काका आपल्या बैलाचं नाव काय?
पवन.
पवन आहे का?
हो.
आणि हा म्हणजे अवधात आहे का आता?
अवदात आहे.
बरं काका, आपलं नाव काय?
रंगराव बळे, तुळशीनगर.
तुळशीनगर.
हो.
आणि किती वर्षापासून तुम्ही मग शंकरपटमध्ये हे करता?
हे आता या- हे सहावा बळ बैल आहे दादा आपल्या हो.
सहावा बैल आहे. बरं, याच्या आधी तुमच्याकडे खिल्लारच होते का गावरान होते?
नाही, गावरान होते. हे पहिला खिलार आहे आपला.
गावरान होते. हां, बरं, तुमचा काय अनुभव आहे मग गावरान म्हणजे पलते?
गावरान बी चांगले राहते, पण आता कसं हे लोकांचा देखा देखी घ्या लागते.
हां हां, पण आपल्या गावरान बैल बी चांगले असते ना?
बा बाप गावरान बी खानदानी राहते ते.
हां, तुमच्या एखादा तुमच्या घरचा आठवणीतला चांगला गावरान बैल?
आहे, फोटोज आहे, पण आता मोबाईलमध्ये हं.
नाव नाव सांगा ना त्याचं एखादं. शंक शेर्या.
शेर्या शेर्या. हो.
त्यानं कुठं मैदान मारलं काही?
त्यानं दोन चार मैदान मारलं गेल्या वर्षी मराठवाड्यात, अं, माळेगाव आणि एक कोणता गाव आहे, अं, आरसनी.
माळेगाव. अडचणी मारल्या का?
हा, आणि ते विकल्या गेला मग
विकल्या गेला.
एक एकावन्नचा
एक एकावन्नचा विकला गावरान बैल.
गावरान. आता आर्मीला आहे ते.
हां हां, आता कोणाकडे आहे मग तो?
हं?
ते म्हणजे मालकाचं नाव काय त्याच्या आता आता कोणा?
त्या मालकाचं नाव काय तर शेर्या, धनस धनस
हां, आणि हा तुम्ही मग कधी घेतला?
धनस पाटील. याला याला दोन महिने झाले बेटा.
हां, दोन महिने झाले.
हो.
आता फक्त तयारी चालू आहे याची नाही का?
तयार चालू आहे.
शर्यतीत पुढच्या वर्षी धावल.
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद काका. सिंगरवाडीचा चिमणा नाही का? हा जलवा.
दादा या ना पहिले नंबर काढले का कुठं मग कोणत्या ठिकाणी? नंबराचं नाव घेतल्यावर रागावला बैल, त्याची नजर बघा. चाललो बा आम्ही आणि हे बैल चालले आता छकडीला लावायला. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी सेकंड पॉईंट चेक करणं चालू आहे बैलांचं. हा काही बक्षिसासाठी ठेवलेला शंकरपट नाही आहे, फक्त इथं बैलांचे सेकंड पॉईंट चेक केले जातात आणि जे नवीन बैल आहेत तर ते पुढच्या वर्षी मग शर्यतीत धावले जातात. नुकताच मित्रांनो शंकरपटाला सुरुवात झाली आणि पावसाने हजेरी लावली.
तर आजच्या या शंकरपटाच्या ठिकाणी पावसाची जोरदार हजेरी पडली आहे.
बैलप्रेमी चांगल्या उत्साहाने आले होते, पण तरी काय हरकत नाही, पाऊसही खूप गरजेचा आहे सध्या. तर पाहू शकता पूर्ण मैदान असं पावसानं ओलं झालेलं आहे. जे काही बैल पाठी दाखवायला तिथं नेले होते सर्व वापस येत आहेत, काही लावायसाठी नेले होते. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आज शंकरपटाच्या ठिकाणी गेलो होतो, पण पावसानं त्या ठिकाणी हजेरी लावली आणि आपल्याला वापस यावं लागलं. पूर्ण शंकरपट आपण काही पाहू शकलो नाही. आणि सुंदर असे बैल आले होते त्या ठिकाणी, नामवंत बैल आले होते. तर प्रत्येक बैलाची आपण मुलाखत घेऊ शकलो नाही, कारण अचानक आलेल्या पावसाकारणानं आपल्याला घरी यायचं काम पडलं. नाही तर बैल भरपूर आले होते आणि भरपूर बैलाची मुलाखत आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटली असती. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक गोष्ट माहीत झाली, कारण शंकरपटाविषयी आपल्याला एवढी काही माहिती नव्हती. तर शंकरपटामध्ये कसं असतं, जे सेकंड पॉईंटवर लहान वासरं पळवली जातात त्यांना पुढच्या वर्षी लहान गटामध्ये पळण्यास संधी असते. जर यावर्षी जर ते वासरू पळवलं तर पुढच्या वर्षी त्यांना मोठ्या गटामध्ये पळावं लागतं. तर त्यासाठी लोकं काय करते, एक वर्ष बैलाला शिकवल्यानंतर सेकंड पॉईंटमध्येच पळवतात, बक्षीसासाठी पळवत नाही. तर चांगली गोष्ट आहे. आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे मी एक दोन बैल मालकाला विचारलं की गावरान बैल चांगला की खिल्लार बैल चांगला किंवा मग दोन्ही बैलात काय फरक, तर त्यांचंही म्हणणं होतं की गावरान बैल चांगला आहे, पण सध्या एकमेकाकडे पाहून सध्या खिल्लार बैलाचीच क्रेज आहे शंकरपटामध्ये. नाही तर आतापर्यंत जे शंकरपट आपले जुने झालेले आहे सर्व गावरान बैलावर झालेले आहेत. आणि रस्त्याने येता येता मी एका ठिकाणी पाहिलं काही गुजराती लोक गिर गाई घेऊन थांबलेले आहेत पुसद एम I D सीमध्ये आणि त्यांच्याकडे हजारो गाई आहेत. सर्व पाच सहा कळप त्या ठिकाणी आहेत, हजारो गाई आहेत. त्या हजारो गाईमध्ये त्यांच्या गाडीला बैलगाडीला गावरान बैल आहेत. तर याच्यावरून तुम्ही गावरान बैलाचं महत्त्व समजू शकता. म्हणजे सांगायची गरज नाही किंवा कुणाला म्हणायची गरज नाही. जर त्या लोकांकडे हजारो बैल असताना ते आपले गावरान बैल ठेवत असतील, म्हणजे आता तेवढ्या गाई असल्यावर त्यांच्याकडे किती गिर बैल तयार होत असतील, पण तेवढ्यातून ते गाडीसाठी आपले गावरान बैल तयार ठेवत असतील तर विचार करा आपल्या गावरान बैल किती कामाचे आहे किंवा चांगले आहे. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जर असंच कुठं जवळ शंकरपट असला तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच घेऊन जाईल. ठीक आहे.